नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा महाराष्ट्रातील बरेचसे जिल्हे मुसळधार ते जोरदार पावसाने झोडपणार आहेत. तर काही जिल्ह्यांमध्ये अतिशय ढगाळ वातावरण राहण्याचे संकेत आहेत, तर काही ठिकाणी हलक्या सरींची संभाव्यता आहे. तुमच्या जिल्ह्यात नेमकी काय परिस्थिती राहते याचा हवामान अंदाज घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल, शेतकरी असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर छत्तीस जिल्ह्यांचा संपूर्ण व्यवस्थित हवामान अंदाज दररोज दिला जातो. त्यामुळे तुम्ही आपल्या दिवसभराच्या कामाचे योग्य ते नियोजन करू शकता. चला तर सुरू करूयात. पालघर जिल्ह्यामध्ये सकाळी आणि सकाळच्या काही भागात ठिपके मध्यम ठिपक्यापासून काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. दुपारी हलका ते मध्यम पाऊस, संध्याकाळी पुन्हा काही तासांकरिता पावसाचा हा ढगवार काळ येऊ शकतो. म्हणजेच पालघर जिल्ह्यामध्ये पहाटेपासून सकाळ, दुपार, संध्याकाळ या तिन्ही काळांमध्ये भरपूर पाऊस पडण्याचे संकेत दिसत आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये रात्रीचे काही पाव तास पावसाचे म्हणजेच पहाटेचा कालावधी, नंतर सकाळी मध्य प्रांतात सतत हलका पाऊस ते मध्यम पाऊस, दुपारी थोडी विरंगुळा, संध्याकाळी पुन्हा पावसाचा काळ, म्हणजे दुपार सोडता उर्वरित काळामध्ये ठाणे जिल्ह्यात दिवसभर पाऊस असण्याची शक्यता. मुंबई शहर, मुंबई सिटी आणि मुंबई उपनगर जिल्ह्यांमध्ये दोन्ही भागासाठी सारांश, रात्री ते सकाळच्या सुरुवातीला आणि सकाळी पुन्हा मध्यम ते जोरदार ठिपक्यांपासून पाऊस, दुपारी आकाश ढगाळ राहण्याची शक्यता, संध्याकाळी काही वेळा पुन्हा शॉवरची शक्यता. रायगड जिल्ह्यामध्ये दोन सप्टेंबरला रायगड जिल्ह्यात महाड, अलिबाग, पनवेल या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस, अनेक जागी अनेक ठिकाणी मॉडरेटेड टू हेवी शॉवर्स, समुद्र किनाऱ्याजवळ आणि घाटवाडी भागात पाऊस जास्त राहू शकतो. रत्नागिरी जिल्ह्यात रत्नागिरी जिल्ह्यात दोन सप्टेंबरला शॉवर्स, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस, समुद्र किनाऱ्यावर आणि रत्नागिरी शहरवर चिपळूण भागात सतत मध्यम पाऊस दिसण्याची शक्यता. ग्रीन अलर्टच्या अंदाजानुसार रत्नागिरी स्टेशन त्या दिवशी अंदाजे अठ्ठावीस ते तीस मिमीपर्यंत पर्जन्याची शक्यता नोंदवली जाऊ शकते. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण, सावंतवाडी दोन सप्टेंबरला शॉवर्स, मध्यम पाऊस, काही ठिकाणी हलका ते मध्यम सतत पाऊस. वेदर डॉट कॉम व इतर मासिक दैनिक स्रोतांनी सिंधुदुर्गसाठी या आस आसपासच्या तारखेला शॉवरचे अनुमान दिले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पासिंग शॉवर्स म्हणजे अनियमित व वेळीच पावसाची शक्यता, दिवसभर ढगाळ वातावरण राहू शकते. सांगली जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस, मान्सून सक्रिय वेळेत तुलनेने थोडा कमी पाऊस पण सक्रियता वाढू शकते. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम पाऊस, विशेषतः संध्याकाळी मान्सून मुवमेंटचा परिणाम थेट होऊ शकतो. पुणे जिल्ह्यामध्ये सामान्यतः ढगाळ वातावरण, खूप हलका ते हलके पाऊस शॉवर सतत शक्य. घाटवाडेकडे म्हणजेच सिमिट्रेक काही ठिकाणी आयसोलेटेड हेवी रेनफॉल घाट भागात. I am डीनुसार very light to light rain very likely heavy rain Ghat areas in isolated place असा अंदाज आहे. सातारा जिल्ह्यामध्ये generally cloudy, very light to light rain, one two spell of moderated shower. काही घाट विकसित भागात लोकलाइज्ड मॉडरेटेड हेवी शॉवर्स होऊ शकतात. म्हणजेच फक्त घाट भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. उर्वरित भागांमध्ये अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये I am D व प्रादेशिक रिपोर्टनुसार मध्य पूर्व महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र भागात दोन तीन सप्टेंबरच्या सुमारास मान्सूनची सक्रियता वाढू शकते. त्यामुळे हलक्या ते मध्यम शॉवर्स आणि आयसोलेटेड थंडरस्टॉर्म लाईटनिंगची शक्यता आहे. I M D extended bulletin आणि क्षेत्रीय खबरदारी म्हणजेच मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. नाशिक जिल्ह्यामध्ये दोन सप्टेंबरला पासिंग शॉवर्स, वरचे ढगाळ, हलका पाऊस चमकाचौथ करू शकतो. जास्तीत जास्त सत्तावीस डिग्री ते किमान ब बावीस डिग्रीपर्यंत तापमान. पाऊस अंदाजे तीन पॉईंट एक मिमीपर्यंत म्हणजे हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला राहण्याची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. Light to moderated rain very likely to occur at a few places in Madhya Maharashtra. Nandurbar जिल्ह्यामध्ये पूर्वसूचना नाही, पण मराठवाडामधील फ्यू प्लेसेस अंतर्गत नंदुरबार देखील येऊ शकतो. त्यासाठी हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित. जळगाव जिल्ह्यामध्ये दोन सप्टेंबर रोजी जळगावमध्ये ठिपक्यांपासून हलका मध्यम शॉवर्स अपेक्षित. सप्टेंबरच्या सुरुवातीला सरासरीचा विचार करता सतत काही ठिकाणी पावसाचा ठेवा राहू शकतो. सामान्यतः मंथली मंथली नॅशनल स्रोतानुसार सप्टेंबरमध्ये जळगावमध्ये पावसाचे दिवस सामान्य आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये परिसरात very light to light rain, passing showers अपेक्षित. काही ठिकाणी isolated moderated shower, thunder showers होऊ शकतात. महिनाभरातील सरासरी आणि हिस्टॉरिकल रिसेंट डाटा दर्शवतात की सप्टेंबरच्या सुरुवातीला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अनेकदा पावसाचे दिवस येतात. जालना जिल्ह्यामध्ये अनेक मॉडेल, स्थानिक अंदाज, वेनुस्की, ग्रीन अलर्ट्स, क्लायमेटच्या साईटच्या इतक्या अंदाजानुसार दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी जालन्यात हलका ते मध्यम पाऊस काही ठिकाणी तीन ते पाच मिमी तर काही ठिकाणी चार ते पाच मिमीपर्यंत होण्याची शक्यता. बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस, उर्वरित भागांमध्ये ढगाळ वातावरण. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा मराठवाडा अंतर्गत असल्याने आयसोलेटेड टू लाईट रेन, हवामान ढगाळ होऊ शकते, हलका पाऊस होऊ शकतो, सावधगिरी आवश्यक. हिंगोली जिल्ह्यामध्ये सेम हलका पाऊस, काही ठिकाणी आयसोलेटेड लाईट रेन, उष्ण व दमट वातावरण, अचानक शॉवरची शक्यता, घराबाहेर पडणे सावधान. धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन सप्टेंबर रोजी काही परिसरात काही ठिकाणी हलका ते मध्यम शॉवर्स, आयसोलेटेड थंडरस्टॉर्म शक्य, ग्रीन अलर्ट आणि रुईभर व धाराशिव तालुका या दहा दिवसीय अंदाजानुसार दोन सप्टेंबरला सुमारे दोन पॉईंट चार मिमीपर्यंत पावसाची शक्यता नोंदवली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पासिंग शॉवर्स अपेक्षित, काही ठिकाणी आयसोलेटेड मॉडरेटेड शॉवर्स होऊ शकतात. नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड परिसरात isolated to few spa place of lightning, moderated rain, thunder sto showers अपेक्षित. सहा पॉईंट तीन मिमीपर्यंत पार पर्जन्याची नोंद आहे, म्हणजेच काही भागात मध्यम ते जोरदार सुद्धा पाऊस येण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये I am D कडून येलो वॉच आहे. चेतावणी सकाळी सात वाजता I S T पर्यंत लागू आहे. यामध्ये बीड, हिंगोली, जालना, नांदेड, परभणी या जिल्ह्यासह वाशिम आणि आसपासच्या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी I am डीने येलो वॉच जारी केला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये रात्रीपासून ढगाळ वातावरण सुरू, बारा वाजाच्या नंतर हलके शॉवर्स अनुभवता येतील. दहा अकरा वाजता सुरू होईल. दुपारी एक दोन वाजता पुन्हा शॉवरचा विस्तार वाढेल. संध्याकाळी पुन्हा शॉवर्स येऊ शकतात. मग रात्री पुन्हा थंड वातावरणामध्ये बदल होईल. येलो वॉच आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा I am डीनुसार आयसोलेटेड ठिकाणी भारी पाऊस, विजा कडकडाट आणि वाऱ्याची तीव्र झळी यांचा धोका आहे. विशेषतः अलीराजपूर, बुलंदशहरसहित अमरावती जिल्ह्यामध्ये दोन सप्टेंबरला अमरावती परिसरात ढगाळ वा वातावरण, हलका ते मध्यम शॉवर्स येण्याची अपेक्षा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकंदरीत अंदाजामध्ये यवतमाळमध्ये दोन सप्टेंबरला स्कॅटरेटेड शॉवर्स, पासिंग शॉवर्स, काही ठिकाणी थंडर शॉवर्स अपेक्षित. वेदर डॉट कॉम, ॲक्युवेदर सारख्या सेवा आणि मासिक मॉडेल्सनुसार शॉवर्स टू स्कॅटरेटेड थंडरस्टॉर्म असा ट्रेंड दिसत आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा परिसरात I M D Nagpur district wise फॉरकास्टमध्ये thunderstorm accompanied with lightning likely to occur at isolated place असे नमूद आहे. म्हणजेच या ठिकाणी सकाळी ढगाळ हलका पाऊस, दुपारी काही तास थांबून संध्याकाळी थंडर शॉवर्स आणि मध्यम शॉवर्स येऊ शकतात. रात्रीही काही भागात शॉवर्स सतत असतील. नागपूर जिल्ह्यामध्ये रात्रीपासून आणि सकाळी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी म थंडरस्टॉर्म अपेक्षित, विशेषतः सकाळी दहा ते अकरा वाजता आणि दुपारी एक वाजता. संध्याकाळी रात्री पुन्हा थंडर शॉवरची शक्यता. या ठिकाणी सुद्धा येलो वॉच जारी आहे. चेतावणी अकरा चव्वेचाळीस A S I S T पर्यंत प्रभावी असून काही मध्य भारतात आयसोलेटेड हेवी रेनफॉल, थंडर लाईटनिंगची शक्यता. त्यामुळे नागपूरमध्येही सावधगिरी बाळगणे महत्त्वाचे आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मध्यम ते भारी पावसाचे कालावधी, रात्री उशिरापासून काही ठिकाणी शॉवर सुरू होण्याची शक्यता. सकाळी आणि दुपारी थंडर शॉवर, विशेषतः सकाळी आठ ते नऊ वाजता आणि तसेच संध्याकाळी चार ते पाच वाजता पुन्हा वाट पाहता येईल. या ठिकाणी सुद्धा येलो वॉच फॉर लाईटनिंगसाठी जारी आहे. या ठिकाणी विजांसाठी. गडचिरोली जिल्ह्यामध्ये रात्रीपासून थंडर शॉवरची सुरुवात होत असल्याने दिसते. विशेषतः पहाटे बारा ते पाच दरम्यान सकाळी आणि दुपारी सतत शॉवर्स, पावसाची दाट शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा गडचिरोली जिल्ह्यासाठी येलो वॉच फॉर लाईटनिंग म्हणजे विजांमुळे या ठिकाणी येलो वॉच जारी केलेला आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आणि स्कॅटरेटेड पिरियडिक शॉवर्स असे दुपारी संध्याकाळी शॉवर्स वाढू शकतात. काही ठिकाणी थंडीच्या झोडप्या, थंड थंडर शॉवर्स होऊ शकतात. गोंदिया जिल्ह्यामध्ये scattered to fairly wide spread showers, काही ठिकाणी मॉडरेटेड शॉवर्स, पाच ते पंधरा मिमीपर्यंत पाऊस येण्याची शक्यता. ग्रीन अलर्टचा दा टेन डे फॉरकास्टच्या दि दिवशी गोंदियासाठी अंदाजित पर्जन्य नऊ ते अकरा मिमी दाखवतो, म्हणजेच काही भागात मध्यम पाऊस नोंदवला जाऊ शकतो. धन्यवाद.